Preview.
नांदेड लोकसभेचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे उपचारादरम्यान हैदराबादच्या किम्स रुग्णालयात निधन झाले आहे. वयाच्या चौपन्नव्या वर्षी पहाटे तीन वाजता अखेरचा श्वास घेतला. त्यांचे अंत्यसंस्कार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता नायगाव येथे करण्यात येणार आहे. वसंतराव चव्हाण यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चौपन्न रोजी नायगाव येथे झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नायगाव ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून सलग चोवीस वर्षे सरपंच पदावर होते. एकोणीसशे नव्वदमध्ये नांदेड जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले होते. दोन हजार दोन ते दोन हजार आठ पर्यंत राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषद सदस्य म्हणून त्यांची निवड झाली होती. दोन हजार नऊला नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष आमदार म्हणून निवड झाली. दोन हजार चौदा रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नायगाव विधानसभा सदस्य म्हणून निवड, तर दोन हजार चोवीसला नांदेड लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मतांनी खासदार म्हणून निवडून आले. त्यांच्या निधनाने नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्रात शोककळा पसरलेली आहे. संभाजी वाघमारे, तालुका प्रतिनिधी, नायगाव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.